नमस्कार, मी विनोद राठोड, आपल्या YouTube चॅनलमध्ये पुन्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज फार महत्वाच्या मुद्द्यांवरती आपल्याला चर्चाही करायची आहे. भरपूर असे स्पर्धा परीक्षा करणारे विद्यार्थी आहेत किंवा स्पर्धा परीक्षा करणारे विद्यार्थी नाही, परंतु त्यांच्या समोर एक मोठा प्रश्न निर्माण होत असतो, फार मोठा. ही जी काही तरुण पिढी आहे यांच्या समोरील हा एक आव्हानात्मक प्रश्न आहे. तो म्हणजे सरकारी नोकरी करू, प्रायव्हेट जॉब करू की व्यवसाय करू, बिझनेस. हा फार मोठा प्रश्न आहे. याच्यावरती आपल्याला सविस्तर चर्चा करायची आहे. जास्त वेळ तुमचा घेणार नाही, मात्र ज्यांना हा प्रश्न पडलेला असेल त्यांनी व्हिडिओ बघणं गरजेचं आहे. शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमचा मार्ग हा पूर्ण मोकळा होईल आणि आज सायंकाळपासून तुम्हाला नेमकं काय करायचं आहे ते आपोआप कळेल, म्हणजे तुमचा मार्ग हा काय होईल, मोकळा होईल. आता बघा, इथे education नुसार आपण थोडी चर्चा करूया. जे मुलं शक्यतो 12वी पर्यंत आहे, फर्स्ट इयरला आहे, त्यांच्या डोक्यामध्ये एक भूत घुसलेलं आहे, ते म्हणजे व्यवसाय, बिझनेस. मला मोठं व्हायचं आहे, मला भरमसाठ पैसा कमवायचा आहे, मला फेमस व्हायचं आहे, मला रील स्टार व्हायचं आहे, मला असं व्हायचं आहे, बस. परंतु कष्ट करायचं नाही, सकाळी 11 वाजता उठायचं आहे, अशाने काही होत नाही, एक लक्षात ठेवा. मला एक योग्य वाटतं, शिकण्याचं वय आहे, तुम्ही शिकायला पाहिजे. पैसा कमवण्याचं वय आहे, पैसा कमवायला पाहिजे. नोकरी करण्याचं वय आहे, नोकरी करायला पाहिजे. प्रायव्हेट जॉब करण्याचं वय आहे, प्रायव्हेट जॉब करायला पाहिजे. तर काहीतरी व्यवस्थित तुमच्या सोबत होईल. अन्यथा एक गोष्ट तुम्ही बघितलेली आहे, जेवढं लवकर आपण श्रीमंत होत असतो ना, त्याच्यापेक्षा दुप्पट भिकारीच्या लिस्टमध्ये आपण टॉप 5 मध्ये असतो, हे विसरू नका. त्यामुळे इन्स्टंट कुणाला काहीच मिळणार नाही, अजिबात मिळणार नाही. त्यामुळे हे डिसाईड करणं फार आणि फार आवश्यक आहे, फार आणि फार गरजेचं आहे. तर त्या दिवशी माझ्याकडे एक इन्क्वायरी आलेली होती, पालक घेऊन आलेले होते. 11वीचा मुलगा होता, फक्त 11वीचा. त्याच्या डोक्यामध्ये एक भूत घुसलेलं होतं आणि त्याच्याकडे तब्बल 1.5 लाखाचा आयफोन होता. 1.5 लाख. त्याला 1.5 लाख कमवता कमवता किती दिवस लागेल किंवा तो आयुष्यात कमवतो की नाही तेही माहिती नाही. शेअर मार्केट तुम्ही ऐकलेलं सध्या, ट्रेडिंग करू, तर ते त्याच्या डोक्यामध्ये नाही, मला शेअर मार्केटिंग करायचं आहे, मला शेअर मार्केट शिकायचं आहे, मला मोठा Class लावायचा. तो Class लावण्यासाठी पुण्याला जात होता आणि त्याच्या वडिलांची इच्छा होती की तू स्पर्धा परीक्षेमध्ये करिअर कर. तर फार गोंधळ चालला, जवळपास 1 तास आम्ही चर्चा केली, परंतु तो काही ऐकायला तयार नव्हता. पण शेवटी शेवटी त्याला पटरीवरती आणलं, आता तो लेक्चर करतो. म्हणजे एवढं सोपं नाहीये तुम्हाला जेवढं वाटतं तेवढं. मला असं वाटतं व्यवसाय करण्याचं जे वय आहे ते तुम्ही कधीही व्यवसाय करू शकता, कधीही. कितीतरी तुम्ही लोक बघता, कितीतरी सेलिब्रिटी बघता, कितीतरी मोठे मोठे उद्योगपती बघता, किती किती मोठे सरकारी नोकर तुम्ही बघता, की जे व्यवस्थित एक इन्कम सोर्स असतो त्यांना आणि त्या पलीकडे त्यांचा व्यवसाय असतो. समजा तर विराट कोहलीचं उदाहरण आपण घेतलं, विराट कोहली क्रिकेट पण खेळत असतो आणि भरपूर बिझनेस विराट कोहलीचे असतील. असं का फक्त क्रिकेट खेळतोय? अजिबात नाही. मग आपल्याला असं वाटतं विराट कोहली सारखं हॉटेल आपण टाकायला पाहिजे, अरे पण एवढं शक्य आहे का लगेच? हे बघा, मी इथे निगेटिव्ह बोलत नाही, पण आपल्याला हेही माहिती पाहिजे की शक्य आहे की नाही, हेही माहिती असणं गरजेचं आहे. विद्यार्थी अपयशी कधी होत असतो किंवा त्याला अपयश कधी येत असतं? कारण की त्याला माहिती असतं ही गोष्ट मला मिळणार नाही, तरी तो ती गोष्ट साध्य करण्याचा प्रयत्न जेव्हा करत असतो तेव्हा त्याला कधी कधी अपयश येतं. चुकून एखाद्याला यश येत असेल त्याच्याकडे तुम्ही बघू नका. आणि इथे करोडोमध्ये लाखोमध्ये एखादी असा असतो की जो फार भयानक प्रसिद्ध होऊन जात असतो चुकून, म्हणजे सगळेच होतील का? अजिबात नाही. रिसेंटली तुम्ही IPL बघितलं असेल, त्याच्यामध्ये वैभव सूर्यवंशी नावाचा 16 वर्षाचा एक मुलगा ज्याने धमाकेदार शतक केलं. आता त्याने धमाकेदार शतक केलं म्हणजे लगेच आपण बंद करणार आहे का? अजिबात नाही. हे जो विसरला तो बर्बाद झाला माझ्या नजरेमध्ये. एखादी आबाद झाला असेल तर आनंदाची गोष्ट आहे, पण सगळे होणार नाही. त्यामुळे सगळ्यांनी एक काम करायचं, सिंपल सिंपल साधं साधं सांगतो. 11वी 12वी तर करायचं आहे, सोबत पदवी पण तुम्ही घेणं गरजेचं आहे. पदवी घेतल्यानंतर तुमच्यामध्ये एक मॅच्युरिटी येत असते, समजदारपणा येत असतो, म्हणून तर त्यांना पदवीधर म्हणतात. त्यानंतर तुम्हाला वाटलं तर तुम्ही स्पर्धा परीक्षेची तयारी करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. आणि नोकरी मिळवण्याचे एक वय आहे, सरकारी नोकरी मिळवण्याचं. त्या वय म्हणजे कोणतं? एक ठराविक वयापर्यंत तुम्हाला सरकारी नोकरी मिळू शकते. वयाच्या 25 वर्षाच्या आत सरकारी नोकरी मिळवण्याचा तुम्ही प्रयत्न करायचा आहे. रात्रंदिवस जेवढा अभ्यास करता येईल तेवढा अभ्यास करा, जेवढा करता येईल तेवढं, 25 वर्षाच्या आत. त्यानंतर जे प्रायव्हेट जॉब तुम्ही बघता, वेगवेगळ्या ठिकाणी कॉर्पोरेट सेक्टरमध्ये तुम्ही जे व्यवसाय जॉब करता किंवा नोकरी करता, तर तुम्ही एक तिथे जाऊन बघा, फक्त सगळ्या ऑफिसेस मध्ये जाऊन बघा प्रायव्हेट, तिथे तुम्हाला सगळे यंग लोक सापडतील. म्हणजे याचा अर्थ काय आहे, त्यांना 40च्या वरती पण लोक नको, ज्यांचं 40 पेक्षा जास्त वय आहे तेही लोक त्यांना नकोय, सगळे यंग पाहिजे. 20 ते 40 35च्या घरामध्ये. मग 40 नंतर काय करणार तुम्ही, करणार काय? किती मोठा प्रश्न आहे. त्याच्यामुळे तिथेही सांभाळून एकदम सांभाळ. त्यातलं तर तुम्ही इंजिनियर लोक बघतात किंवा प्रायव्हेट सेक्टरचे असे भरपूर लोक बघतात, वेगवेगळ्या कंपनीमध्ये 2-2 3-3 वर्षानंतर जॉब चेंज करत असतात. राहिले इथे मी शब्द वापरणार नाही, जॉबची सिक्युरिटी ते कुठेच नसतं, ते आपल्यावरती आहे. त्याच्यामुळे आपल्यामध्ये क्वालिटी असेल तर कुठेही आपण ते करू शकतो. झालं. आणि सरकारी नोकरी मिळवण्याचं आपलं जे वय आहे अंडर 25 मध्ये आपल्याला चांगली नोकरी मिळू शकते, तुम्ही जर व्यवस्थित प्रयत्न आणि मेहनत घेतली तर. राहिलं आता सगळ्यात शेवटचा मुद्दा, तो म्हणजे व्यवसाय, बिझनेस. सध्या हा जो मुद्दा आहे ट्रेंडिंगचा मुद्दा आहे, भयानक ट्रेंडिंगचा मुद्दा आहे. फार लोकांना असं वाटतंय मी व्यवसाय करू. त्यातल्या त्यात हे जे काही सोशल मीडिया आहे, सोशल मीडियामुळे आपण एखादी रील्स बघून घेतो आणि रील्स बघितल्यानंतर बस आपल्याला तेच वाटतं, नाही यार याने रॉल्स रॉयल घेतली, याने फॉर्च्युनर घेतली, त्याने ती घेतली. पण तुम्हाला माहिती आहे का, दिव्याखाली अंधार, हे पण विसरू नका. आता त्याने फॉर्च्युनर घेतलेले 55 लाखाची, तुम्हाला काय माहिती, तो हप्ते भरता भरता मरतोय, माहितीये का तुम्हाला? अजिबात माहिती नाही. तुम्हाला फक्त दिसतंय ते की त्याने फॉर्च्युनर घेतली, लगेच तुमच्या डोक्यात आलं मी पण फॉर्च्युनर घेऊ. पण मी जर रोख मध्ये किंवा कॅश मध्ये अल्टो जर घेऊ शकतो तर काय वाईट आहे, वाईट काय आहे त्याच्यामध्ये? त्याच्यामुळे तुम्ही ह्या गोष्टीचा विचार करायला पाहिजे. राहिलं व्यवसाय करण्याचं वय अजिबात नाही, तुम्ही कधीही व्यवसाय करू शकता, परंतु एक चांगली नोकरी तुम्ही मिळवल्यानंतर आणि स्टेबल झाल्यानंतर व्यवसाय तुम्ही टाकू शकता. राहिलं व्यवसाय, ज्यांचा पिढ्यानपिढ्या व्यवसाय आहे त्यांना अजिबात प्रॉब्लेम नाही. ते वयाच्या 18व्या वर्षी 21व्या वर्षी त्यांच्या तिथे व्यवसायावरती बसू शकतात, व्यवसाय चालवू शकतात, कारण की त्यांचा पिढ्यानपिढ्या व्यवसाय आहे. परंतु आपल्याला जर स्टार्टअप करायचा आहे, मस्त शब्द स्टार्टअप जर आपल्याला करायचा आहे तर त्यासाठी तुम्हाला फार विचारपूर्वक निर्णय घ्यावा लागेल. आणि नोकरी एकमेव असा सोर्स आहे, सरकारी नोकरी, की त्या नोकरी मार्फत तुम्हाला चांगला पगार मिळतो, एक स्टेबिलिटी येते, त्यानंतर तुम्ही व्यवसाय करू शकता. आता व्यवसाय करताना सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, इन्स्टंट श्रीमंत होण्याचे व्यवसाय कधीच करू नका, कधीच करायचे नाही. आयुष्यामध्ये 3 वर्ष आपल्यासाठी फार महत्वाचे असतात. 3 वर्ष, ते 3 वर्ष बघा, 3 वर्षामध्ये काय होऊ शकतं. जो विद्यार्थी 3 वर्ष स्पर्धा परीक्षेमध्ये टिकला त्याला नोकरी मिळत असते. जो व्यक्ती 3 वर्ष व्यवसायामध्ये टिकला त्याचा व्यवसाय सक्सेस होत असतो. आणि जो व्यक्ती 3 वर्ष ज्याने व्यवस्थित त्याचा संसार सांभाळून घेतला तर त्या व्यक्तीचा संसार हा शेवटपर्यंत चांगला असतो. हे इथे अजिबात विसरू नका. 3 वर्ष आयुष्याचे फार महत्वाचे 3 वर्ष असतात. परंतु तुम्ही एखादा व्यवसाय टाकला आणि व्यवसाय टाकल्यानंतर वर्षभरामध्ये तो बंद केला, झालं, तुम्ही काहीच करू शकत नाही, काहीच. स्पर्धा परीक्षेची तयारी केली, एका वर्ष स्पर्धा परीक्षेची तयारी तुमची, तुम्हाला वाटलं आता काही नाही, दुसरं काहीतरी करू, काहीच नाही करू शकत तुम्ही, काहीच नाही. त्यामुळे कोणतीही गोष्ट करा, तुम्हाला वाटत असेल व्यवसाय करायचं तर करा, परंतु इन्स्टंट श्रीमंत होण्याचा व्यवसाय नका करू, त्याच्यामध्ये तुम्ही कधीच यशस्वी होऊ शकत नाही. 3 वर्ष तुम्हाला द्यावे लागतील. सरकारी नोकरी मिळवायचं असेल तर 3 वर्ष तुम्हाला द्यावे लागतील. परंतु इथे बेस्ट म्हणजे बेस्ट सल्ला तुम्हाला मागेही दिला, आताही सांगेल, 25 वर्षापर्यंत तुफान मेहनत घेऊन सरकारी नोकरी मिळवण्याचा प्रयत्नच करा. त्यानंतर तुमचे सगळे मार्ग काय होतील, मोकळे होतील म्हणजे होतील. आणि हे जे टीनेजर मुलं आहे, 8वी 9वी 10वी 11वी 12वी या वयामध्ये तर असं वाटतं की रेंज रोवर घेऊ की लँड क्रुझर घेऊ असंच वाटतं. पण ते वाटणं आणि प्रत्यक्षामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. 2.5 कोटीचा सवाल आहे, 1-2 रुपये नाही.
पिढ्यानपिढ्या आपल्या खिशामध्ये 2.5 कोटी कधी जमलेले नाही, हे पण विसरता कामा नये. आणि आपण म्हणतो सुद्धा सगळं सोंग करता येतं पण पैशाचं सोंग करता येत नाही. या गोष्टी खऱ्या आहे. कुणीतरी मन बनवलेली असेल तर उगीच बनवलेली आहे का? अजिबात नाही, काहीतरी तथ्य आहे. त्यामुळे व्यवस्थित 10वी करा, 11वी करा, 12वी करा, सिरियसली अभ्यास करा, ग्रॅज्युएशन करा, चांगली व्यवस्थित डिग्री घ्या. मस्त चांगला अभ्यास केल्यानंतर, चांगली डिग्री मिळाल्यानंतर त्यानंतर तुमच्याकडे भरपूर मार्क असतील चांगले चांगले, आणि तुमचं डोकंही चालेल, कारण की तुम्ही शिकलेले सवरलेले आहे म्हणून. एक दोन उदाहरण चुकून बघू नका. काही लोकांनी डॉली चायचं उदाहरण बघितलेलं असेल, करोडो लाखोमध्ये एकच डॉली चायवाला आहे, विसरू नका. काही लोकांनी सूरज चव्हाणचं उदाहरण बघितलेलं असेल, करोडो लाखोमध्ये एकच सूरज चव्हाण आहे, विसरू नका. काही लोकांनी रिसेंटली एक विद्यार्थी, त्याचं नाव आठवत नाही, युपीएससी मध्ये IPS झाले, मेंढपाळ बिरदेव म्हणून. काही विद्यार्थ्यांना वाटत असेल की बाबा हा व्यक्ती मेंढी चारता चारता IPS झाला, लाखो करोड मध्ये एक झालेले, हे विसरू नका. लाखो करोडचं उदाहरण समोर घेऊन चालायचं नसतं, तर क्वांटिटीचं उदाहरण समोर घेऊन चालायचं असतं. मला असं वाटतं की यश तुम्हाला नक्कीच मिळेल. तर आजसाठी असं वाटतं थांबणं आवश्यक आहे. भरपूर गोष्टी तुमच्या क्लिअर झालेल्या असतील. व्यवसाय करायचा की नोकरी करायचं की प्रायव्हेट सेक्टरमध्ये जॉब करायचं ते तुम्ही ठरवायचं आहे. सगळ्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला म्हणून सगळ्यांचा मनापासून आभारी आहे. जे विद्यार्थी ह्या शोधामध्ये आहे किंवा ज्यांना हा प्रश्न पडलेला आहे, तुमचे मित्रमंडळी त्यांना व्हिडिओ शेअर करा, नक्कीच त्यांना मदत होईल. धन्यवाद. Thank you.